रायगड महाराष्ट्रासह विदेशातील ताज्या बातम्या पाहण्यासाठी मॅक्स इंडिया लाईव्ह चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबायला विसरू नका आणि खऱ्या अर्थानं या राज्याचे जनतेच्या मनाने एक नेतृत्व लोकसभेचे आदर्श आणि जो माझ्यासारख्या सामान्य शेतकरी वैद्यकीय शेतकऱ्यांच्या शेतकऱ्यांच्या मंत्रालयाच्या

या परंतु त्यांनी दिला नाही पवार साहेब चार वेळा मुख्यमंत्री झाले या महाराष्ट्रामध्ये गेले पण महाराष्ट्राच्या मराठा समाजाची त्यांनी माफीच केली दोनदा मराठा समाजाला आरक्षण देण्याचे ऐकण्या शू एकनाथ देवेंद्र फडणवीस आणि आता एकनाथ शिंदेसाहेबांच्या शिंदे गुरुवातेच्या समा दुसऱ्या बाजूला मराठा समाजासाठी अण्णासाहेब महामंडळ असेल शार्क सारखी संस्था असेल देशामध्ये आलेले

सरकार आपल्याबरोबर चर्चेला तयार आहे सरकारच्या गर्व जो त्या पटलावरती म्हणून काही काज्ञांना बरोबर ठेवून तो चांगला मार्ग काढतोय पण तो मार्ग निश्चितपणाने काढावा तो महाराष्ट्राच्या उदरीपणाचा हिताचा असेल कारण गावगड्यातील माणसं पुण्या पोलिसांचा पहिली युपा देतील ही भूमिका एक चळवळीचा कार्यकर्ता म्हणून मी याकडून व्यक्त करतो कोणतंही आंदोलन ते चालवत असताना ज्यावेळी सरकार आपल्यावर बोलायला तयार ठेवतं त्यावेळी ते आपल्याला श्रमक करायचं असतं पण सरकारचा दर्वजा आपल्यासाठी खुला असेल तर मला वाटतं संवाद आणि चर्चेच्या माध्यमातून प्रश्न सुटू शकतात कारण मी या रा राज्यामध्ये पस्तीस वर्षामध्ये उधाचं आंदोलन केलं उसाचं आंदोलन केलं सोयाबीनचं आंदोलन केलं शेतकऱ्यांच्या के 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 क्षेत्र जमिनींच्यासाठी आंदोलनं केली कळमा जेलमध्ये गेलो येरोडा जेलमध्ये गेलो लाट्या काट्या का खाल्ल्या आंदोलन कुठं ताणायचं आणि कुठं थांबायचं हे जर समजलं तर निश्चितपणानं त्यांच्यासाठी आपण आंदोलन करतो त्यांना न्याय

परंतु संजय राऊत सरकारच्या काही गोष्टी त्या नवीन वाटत असतात परंतु ज्यावेळी महाविकास आघाडीचं सरकार होतं त्यावेळी संजय राऊत हे महाभारताचा संजय राय असं समजून भाष्य करत होते याला पुढचं कळत होतं आणि सरकार गेल्यानंतर त्यांना आता वेगळ्या वेगळ्या पद्धतीनं बोट कसं कुणाला भेटलं वेधबद्दल भेटलं का कसं आमदारात भेटलं का अरे महाराष्ट्रामध्ये सत्ता उचडा असते भाजप शिवसेनेची आलेली होती परंतु संजय राऊत सध्या माणसाने अंधारात त्या ठिकाणी कट कारस्थान करून ती सत्ता घालवली आणि आज त्यांच्यावर पश्चातलेली आहे आणि संजय राऊत यांच्याकडं महाराष्ट्रातली जनता हे कर्मणूक म्हणून पाहत असतात आणि त्यामुळं त्यांच्या बोलण्याचा फारसा फडणव महाराष्ट्रातल्या जनतेवर होतो